मग मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, पर्यटन मंत्री असतील, उल्लेख नाही, पण आज फोटो नाही. तालुक्यात तो सोडूनच द्या, तालुक्यात कोणता पक्षच नाही. राष्ट्रवादी एके राष्ट्रवादी, राष्ट्रवादी एके राष्ट्रवादी, भजन करा, कीर्तन करा, राष्ट्रवादी एके राष्ट्रवादी करा. काल सांगतो राष्ट्रवादीचा मेळावा आहे, राष्ट्रवादीचा कार्यक्रम आहे. मग इथे प्रशासन काय करतं? इथे प्रशासन काय करतंय? रात्रभर नियोजन करून पोलीस यंत्रणा बोलवली का बरं? का बोलवावी लागली आहे? कशाची भीती आहे? काय दडलंय सांगा पहिलं. विश्वासात घेतलं गेलं नाही पर्यटनामध्ये आम्हाला, कारण गिरीश बापटांनी देखील 70 लेण्यांचा आराखडा तयार केला, केंद्रापर्यंत गेला, पुरातन विभागाच्या मिटिंगा झाल्या. या पालकमंत्र्यांना आणि ह्या आमदाराला माहीत आहे का काही? त्याने सांगावं, जाहीर करावं. आणि मग भूपेंद्र सिंग आणि आपल्याकडे आले होते प्रल्हाद सिंग पटेल यांना जाऊन विचारा, केंद्राच्या मंत्र्यांना फोन लावून तुमच्याबरोबर बैठका झाल्या की नाही झाल्या. त्या 70 लेण्यांचा जर विकास झाला, त्या 70 लेण्या खऱ्या अर्थाने या जुन्नर तालुक्यात चांगल्या पद्धतीने उभ्या राहिल्या, अंबी अंबालिकेच्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता आणि तिथल्या व्यवस्था झाल्या, तर पर्यटनाला वाव मिळेल. या ठिकाणी पर्यटन म्हणजे काय करायचं आहे याचा आराखडा कदाचित एखादा शेतकरी, एखादा असणारा सरपंच जसं तुम्ही अपेक्षित आहात तर त्या पक्षाच्या असणाऱ्या नेत्याला बरोबर घेतलं पाहिजे. तो कोणत्या पक्षाचं याचं महत्त्व नाही आहे. पर्यटन विकसित झालं पाहिजे, लोकांना जे हवं ते मिळालं पाहिजे. ही भूमिका ठेवून पालकमंत्र्याचं काम असतं. पालकमंत्र्यांनी सगळ्यांना आपलं म्हणावं, त्याने एकच पिट्ट्या पाठीवर मांडीवर घेऊन थोपटत बसू नये. आम्ही खपवून घेणार नाही. आणि त्यांना राहायचंच नसेल महायुतीमध्ये तर त्यांनी आज जाहीर करावं आणि आम्हाला मोकळं करावं. म्हणजे आम्ही आमच्या पद्धतीने आमचा लढा लढू, आम्ही सरकारशी भांडू आणि आम्हाला जे पर्यटन पाहिजे, पर्यटन आमच्या जनतेच्या, आमच्या असणाऱ्या सर्वसामान्य जनतेच्या, महिलांच्या, मुलांच्या, शेतकरी विद्यार्थ्यांच्या, असणाऱ्या रुग्णांच्या आणि या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या विकासासाठी हाच आमचा ध्यास आहे. म्हणून पर्यटनाची बैठक पक्षाच्या नावाखाली लावली याला आमचा विरोध आहे. त्या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे फोटो नाहीत. मी पोलीस यंत्रणा कशासाठी बोलवली बरं? अशी गरज का पडली? इथे हे आतंकवादी बसले आहेत, जरा सांभाळून राहा. हा, कारण आम्ही आतंकवादी महिला आहोत, आम्ही काही करू ना. बोलवले आहेत बघा, या तर अंग अशा येतात, तिकडे आले ना आतंकवादी तर पळून जातील, पण इथे अंगावर येतात आमच्या पाठीमागून कॉन्स्टेबल असे ठोसत आहेत, असे असे लाकडाने खोट घालतात, ते स्टीलचे पाईप असे असे खोट असे लावतायत. हा, ही संस्कृती आहे का जुन्नर तालुक्यात? जो आमची संस्कृती आणि ती नाही, अजिबात नाही. नेत्यांच्या हा सगळ्या जनतेचा अपमान आहे, अपमान आहे. आज तुम्ही काही करा विचार आहे, पण आज चक्क पडा सुहास भुसेंना प्रश्न विचारा, किती सभा आणि पक्षाचे लोक त्या ठिकाणी हजर होते, त्यांच्या काही भूमिका होत्या का, त्यांनी काय मांडायचा दबाव तुमच्यावर का ठेवलाय?
जाहीर करावा. मी फक्त राष्ट्रवादीचाच पालकमंत्री आहे. मी पालकमंत्री नाही आहे.
महायुतीशी त्यांचा काही संबंध नाही असं त्यांनी जाहीर करावा.
मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीच्या स्कीम मध्ये फोटो नाहीये.
महायुतीचा आणि अजित पवारचा संबंध नाही असं त्यांनी डिक्लेअर करावा.
अरे पाल्य हा सगळ्यांचा आहे, पालकमंत्री हा सगळ्यांचा आहे.
महायुतीचा या या मांडीवर, आमच्या मांडीवर बसा.
आणि ह्या आराखड्यात पालक
ढोसून ढोसून कमी झालं, मांडीवर बसा.
तुम्हाला पाठवलंय ना?
पालकमंत्र्यांचा, पालकमंत्र्यांचा आशाताई तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा आशाताई तुम आगे बढ़ो.
काय मागता तुम्ही आज काय
हे ज्या पद्धतीने चोरून चोरून मिटिंगा लावतात, प्रशासनाचा गैरवापर करतात. पर्यटन तालुका आहे आमचा, पर्यटनाच्या तालुक्यामध्ये सगळ्यांना विश्वासात घेऊन काम झालं पाहिजे. या ठिकाणी यांना महायुती मान्य नाही, त्या अजित पवारांनी या ठिकाणी डिक्लेअर करावा की माझा काही संबंध नाही राष्ट्रवादीचा. म्हणून अतुल बेनके या तालुक्याचा आमदार तो पिट्टी हा काल सांगतो राष्ट्रवादीचा कार्यक्रम आहे. आणि काही तहसीलदार सगळी यंत्रणा
पर्यटनची मीटिंग आहे ही,
सगळ्यांना बोलावून, कलेक्टर यांना बोलावून मिटिंगा घेतात.
पर्यटनची मीटिंग, आमचा विरोध फक्त पर्यटनच्या मीटिंगला आहे.
असा दडलाय काय त्याच्यात ते आम्हाला कळलं पाहिजे. आमचा हक्क आहे, आमचा अधिकार आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा फोटो गायब करतात, मग यांना महायुती मान्य नाही तर अजित पवारने आज डिक्लेअर करावं. अजित पवारने या ठिकाणी डिक्लेअर करावं, पालकमंत्र्यांनी या ठिकाणी असा पालकमंत्री, पालकमंत्र्याचा पालकमंत्री अजित पवार, अजित पवार.
पाहिलं राष्ट्रवादी पक्षाचा कार्यक्रम असं बोललं जातं पर्यटनच्या. होय,
त्यांनी सांगितलं राष्ट्रवादीचा कार्यक्रम इथे सगळ्या प्रत्येक घराघरात, प्रत्येक गावागावात सरपंचाला, प्रत्येक असणाऱ्या सोसायटीच्या सगळ्या चेअरमॅन सगळ्यांना या ठिकाणी फोन करू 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 आतून का लपून लपून का कार्यक्रम करायचा, राजरोसपणे करायचा.
गावात गाड्या गाड्या लागल्या.
अरे तू पालकमंत्री आहेस.
हा अजितदादाचा नथेतून तीर मारण्याचा प्रकार आहे, याचा
फक्त राष्ट्रवादी दुपारी लाडकी बहिणीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला
नाही, लाडकी बहिणीच्या कार्यक्रमाबद्दल आमचं काहीच मत नाही, पण आमचा तालुका पर्यटन आहे.
जाहीर निषेध.
आमच्या तालुक्यात 5 धरणं आहेत, आमच्या तालुक्यात MIDC नाही. म्हणून प्रत्येक जनतेतल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक पक्षाच्या व्यक्तीला विचारात घेऊन हा आराखडा आणि याला आलेल्या पर्यटन मंत्र्याचे पैसे, त्या ठिकाणी असणारा राज्य सरकारचं योगदान याला हे का नकारतात?
जगदीश, अगदी बरोबर आहे. खरं तर आज सकाळपासून जनसन्मान यात्रा जी आहे ती सुरू झालेली आहे आणि नारायणगावमध्ये पर्यटनाची एक बैठक अजित पवार घेतात आणि त्या बैठकीला बोलवलं नाही म्हणून भाजप कार्यकर्ते कमालीचे आक्रमक झालेले आहेत. आपण जर पाहिलं तर काळे झेंडे घेऊन हे सगळे भाजप कार्यकर्ते जे आहेत ते आलेले पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून मोठा रोष जो आहे तो व्यक्त केला जातोय.
पर्यटन दुसऱ्याला शिकवतात हे न्याय व्यवस्था, पण हे स्वतः का पाळत नाही? म्हणून या पालकमंत्र्याचा अधिकार, याचा पाल्य एकच आहे, तो म्हणजे अतुल अतुल अतुल.
आपल्यासोबत हे सगळे कार्यकर्ते आहेत आणि यांना का बोलवलं
बाकी सगळे कोण आहे असं सांगावं त्यांनी.
तुम्हाला विश्वासात घ्यायचा
जय श्रीराम, जय श्रीराम.
कोणाला उपमुख्यमंत्र्याचा सहन केला जाणार ना.
मीटिंग या ठिकाणी ही शासकीय मीटिंग आहे पर्यटनची आणि ही शासकीय मीटिंगला महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवायला पाहिजे होतं.
आमच्या नेत्याचा अपमान आम्ही वेळोवेळी आमचा अपमान आम्ही सहन करतो विकासासाठी, पण या राज्याचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांचा अपमान सहन करणार नाही, कदापि सहन करणार नाही.
जर आराखडा तयार असेल मीटिंग करायचं तर पूर्ण आराखडा त्या ठिकाणी सादर करणार.
पर्यटनदारे निधी काढलाय दिलाय, पण आज तागायत त्याच्यामध्ये एक काही कुठल्याही पक्षाच्या कोणत्याही व्यक्तीला विश्वासात घेतलं नाही.
ते आमची मतं त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी मांडली पाहिजेत, सांगितलं पाहिजे. काल दिवसभर तहसील आणि पंचायत समिती यांनी सगळ्यांना फोन करून रात्री बीडीओनी आणि तहसीलदारांनी कबूल केलं की ही शासकीय मीटिंग आहे, ही पक्षाची मीटिंग नाही.
मी विधानसभा प्रमुख आहे, आज तागायत तहसील कलेक्टर सगळे त्याच्यात मॅनेज आहे आणि तिथे चोरून चोरून मिटिंगा घेतात. याच्या मागे दडलाय काय?
याच्या मागे दडलंय काय? याच्या मागे दडलंय काय?
पालकमंत्री, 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 पालकमंत्री अजित पवार, अतुल बेनके, अजित पवार, पालकमंत्री.
जय श्रीराम, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की. आशाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा आशाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आशाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा अजित पवार, आमदार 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 अतुल बेनके यांचा.
अजित पवार.
अरे बाबा, मीडिया न्यूज काही पाहतोय का नाही, काही पाहतोय का नाही? तुला मी काल सांगितलं होतं.
पालकमंत्री अजित पवार.
हा, अरे बाबा, सगळेच्या सगळे चॅनलवाल्यांनी सगळ्यांनी न्यूज लावल्या. जरा न्यूज बघ, त्या न्यूजचे हे कर, फुटेज काढ, उचल, व्हायरल कर.
आणि मग पर्यटनामध्ये कोणालाही विश्वासात घेतलं जात नाही. या राज्याला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आरती नाही.
हा,
देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे यांचा कुठेही फोटो दिसत नाही.
काय राव मग.
या ठिकाणी वेळोवेळी आम्ही आमचा अपमान सहन करतो. या तालुक्यात कुठलाही MIDC नाही.
शासकीय मीटिंग आहे.
हे 5 धरणांचा असणारा पर्यटन महाराष्ट्रातला एकमेव तालुका आहे. इथे आमचं जीवनमान शेतकऱ्यांचं फक्त नाशिवंत मालाचे आम्ही धनी आहोत. फळभाज्या, पालेभाज्या आणि दूध याच्या पलीकडे व्यवसाय नाही. मग पर्यटन वाढवायचं असेल तर सगळ्यांच्या भावना विचारात घेतलं पाहिजे, सगळ्यांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे. तर कोणताही पक्ष असो, त्या व्यक्तीला अधिकार आहे आपलं मत मांडण्याचा आणि यांचा अधिकार आहे ते ऐकून घेऊन त्यातलं जे जे चांगलं करता येईल ते करण्याचा. या ठिकाणी माजी पालकमंत्री, या राज्याचे मंत्री गिरीश बापटजी आपल्या ताई, पण 70 लेण्या आहेत. 70 लेण्यांचं त्यांनी प्लॅनिंग केलं. केंद्र सरकारमध्ये असताना देखील केंद्र सरकारच्या मंत्र्यांसोबत बैठका घेतल्या. हे सगळं आमच्याकडे रेकॉर्ड आहे, पण त्याचा कोणी उपयोगच करून बघत नाही.
पण अजित पवार म्हणतायत ही जनसन्मान यात्रा स्वतःच्या पक्षांच्या
चला साहेब आमच्या बरोबर तिथं चला का आम्ही पर्यटनची मीटिंग नाही का?
अहो, त्यांच्या पक्षाच्या त्याच्या तिकडे चला सगळं शासकीय यंत्रणा, एक मिनिट, सगळी शासकीय यंत्रणा त्यांनी कालपासून 2 दिवस कामाला लावले. BDO तहसीलदार सगळे मान्य करतायत, वन विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना हळूहळू फोन, सगळ्या गावातल्या सोसायट्यांच्या चेअरमॅनांना फोन, त्या ठिकाणी सरपंच ते अधिकारी
व्हिडिओ तहसीलदारांनी कबूल केलंय.
महायुतीची बैठक ठेवली ना, महायुतीची बैठक पण ठेवली ना.
यामध्ये जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीकडनं ही कार्यक्रम होता, शिंदे गटाकडनं ही कार्यक्रम होता.
मग ते कुठे आहे?
मग त्यावेळेस
त्यांचा कुठे उल्लेख आहे? उल्लेख कुठे आहे? फोटो कुठे आहे? आमचं म्हणणंच आहे काय पर्यटन मंत्री नाही, मुख्यमंत्री नाही,
मुख्यमंत्र्यांचा फोटो कुठे आहे? पालकमंत्री, पालकमंत्री अजित पवार, अजित पवार, पालकमंत्री.
जनता पार्टी आणि शिंदे गटाला मुद्दामून बाजूला ठेवलं
त्या डावललं जात आहे. मी तर म्हणते, महायुतीच्या पलीकडे पण असणाऱ्या सरकारचा विचार जर चांगला असेल तो का घेऊ नये? पर्यटन तालुका करायचा आहे, पर्यटन वाढवायचं आहे, लोकांना रोजगार द्यायचा आहे, महिला भगिनींना देखील रोजगार द्यायचा आहे. मग त्यांच्या भावना समजून घेण्याची भूमिका का नाही? सगळ्या लोकप्रतिनिधींना बोलवून मिटिंग लावायला घाबरतात का? याच्या मागे दडलंय काय, दडलंय काय, दडलंय काय? अजित पवार, अजित पवार, अजित पवार, अजित पवार, पालकमंत्री, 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 अजित पवार, पालकमंत्री, अतुल बेनके, अतुल बेनके, पालकमंत्री, अजित दादा, अजित पवार, पालकमंत्री, अजित पवार, अतुल बेनके, अतुल बेनके.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता.